हॉटेल लेमन ग्रास एक्सपिरियन्स अ स्टार क्लास लक्झरी बाय शिव हॉस्पिटॅलिटी आमच्याकडे नॉनवेज फ्युजन सिझलर चायनीज नॉनवेज सिझलर तंदुरी नॉनवेज सिझलर कॉन्टिनेटलर मटन चॉप सिझलरेबलर चायनीज वेजिटेबल सिझलर तंदुरी वेजिटेबल सिझलर कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल सिझलर मिळेल सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी कुठा संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य पुढे सक, खाली ज्यांनी हा मराठ्यांना शब्द दिला होता शिवछत्रपतींची शपथ घेतली होती कि मी आरक्षण दिल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ साहेब यांना विनंती करतो आपण आपले मनोगत व्यक्त करायचं आज सकल मराठा समाजाच्या एकजुटीचा आणि मराठा समाजासाठी न्याय मागण्यासाठी संघर्ष ज्यांनी केला त्या मराठा संघर्ष नेता मनोज जरांगे पाटील यांचे मी अभिनंदन करतो आणि मनोज जरांगे पाटील यांना व्यासपीठावर आपण मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय सगळ्या देशाचं नाही तर जगाचं लक्ष या आपल्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाकडे लागलं होत आपली एकजूट आपण कायम ठेवली आणि अतिशय संयमपणे शिस्तीने हे आंदोलन आपण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं कुठही या आंदोलनाला गालबोट न लावता एवढं लाखोंचं आंदोलन आपण यशस्वी केलं त्याबद्दल देखील मी इतर आपल्या आंदोलनाचा त्रास इतर कुणालाही होऊ नये याची काळजी सुरुवातीपासून मनोज जरांगे पाटील यांनी आपण सगळ्यांनी घेतली त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो आताही बघितलं मी की मनोज जरांगे पाटील यांचं आपल्यावर असलेलं प्रेम आणि तुमचं त्यांच्यावर असलेलं प्रेम या ठिकाणी पाहायला मिळालं कारण त्यांनी देखील प्रत्येक सभेमध्ये शिस्तीचा बडगा दाखवला कारण शेवटी मराठा समाज हा आपला न्याय हक्क मागताना इतर कुणालाही त्याचा त्रास होऊ नये याची देखील काळजी आपण घेतली त्याबद्दल देखील मी मुख्यमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो बांधवांनो आणि भगिनीनो मी देखील एक शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे मलाही गोर गरीब मराठा समाजाच्या दुःख आणि वेदना याची कल्पना आहे आणि म्हणून मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय दिलेला शब्द पाळणं हीच कार्य पद्धती आहे आज मनोज दादा आज आमच्या गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांची जयंती पण आहे दिगे साहेबांची आणि बाळासाहेबांची जयंती तेवीस तारखेला झाली या दोन्ही माझ्या आदरणीय गुरुवर्यांचा देखील आशीर्वाद आणि या सकल मराठा समाजाच्या शुभेच्छा देखील पाठीशी आहे आणि म्हणून मी आपल्याला इथे जमलेल्या सगळ्या तमाम सकल मराठा बांधव भगिनींच मनापासून स्वागत करतो मनापासून अभिनंदन करतो खर म्हणजे हा ऐतिहासिक क्षण आहे आणि मी मुद्दा माटवण करतो स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या कर्मभूमी मध्ये हा आजचा हा ऐतिहासिक सोहळा साजरा होतो त्याने देखील बलिदान दिलंय त्यांनाही वंदन करतो आणि आज आमचं हे सरकार म्हणजे तुमचं सरकार मनोज दादा हे सर्वसामान्यांच सरकार आहे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं माता भगिनींच गोर गरिबांच सरकार आहे आम्ही कधी मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतलेले आहे सर्वसामान्यांना न्याय देणारे निर्णय आतापर्यंत आपल्या सरकारने घेतले आहे <स्थास्था> आणि म्हणून त्या ह्याच्यामध्ये आज या मराठा समाजाचा जो संघर्ष आहे मराठा समाजाने अनेक लोकांना मोठं केलं अनेक लोकांना नेता के, नेते केलं मोठी मोठी पदत मराठा समाजामुळे मिळाली परंतु मराठा समाजाला न्याय देत असताना जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा संधी द्यायला पाहिजे होती परंतु आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे आजचा दिवस तुमच्या विजयाचा दिवस आहे तुम्ही गुलाल उधळण्याचा दिवस आहे मला मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की आम्ही दिलेले सगळे प्रश्न निवेदन मागण्या आपण या ठिकाणी पूर्ण केल्या पण तुम्हाला इकडे आलं पाहिजे मी आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी आज आलो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो खाली खाली बसा तिथे खाली बसा खाली बसा आणि सर्व या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये सांगितलेला कुणबी नोंदी मराठवाड्यामध्ये कधी दिल्या जात नव्हत्या परंतु लाखो कुणबी नोंदी आता सापडू लागल्या तेच अधिकारी होईल परंतु सरकारची मानसिकता इच्छाशक्ती ही देण्याची आहे आपलं सरकार देणार आहे घेणार नाही आणि म्हणून आज जे निवेदन आपण दिलं मगाशी मनोज दादानी म्हटलं की गावागावात देखील मराठा आणि ओबीसी एकत्र नांदतो एकत्र काम करतो त्यांनी यापूर्वी सांगितलं आम्हाला कुणाचाही हक्क घ्यायचा नाही पण आमच्या हक्काच आम्हाला मिळालं पाहिजे आणि सरकारने तेच केलं की एक सर्वसामान्य माणूस त्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही अशा मनोज दादाच्या मागा आपण उभ्या राहिलं आणि सर्वसामान्य माणूस जेव्हा एखाद्या समाजाचं आंदोलनाचं नेतृत्व करतो त्यावेळेस मात्र त्या आंदोलनाला एक वेगळं वेगळं पण असत आणि म्हणूनच हा मुख्यमंत्री देखील सर्वसामान्य माणूस आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून यामध्ये मी सर्व वाचत नाही परंतु जे निर्णय आज घेतलेले आहेत कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याच संदीप शिंदे जस्टिस संदीप, संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देण्याच त्याच बरोबर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिर आपण लावलेली आहे सगळे स्वर या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे त्याच बरोबर जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे इतर आपल्याला जोपर्यंत पिटीशनच्या माध्यमातून मागास वर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता देणार ही जी आपली मागणी ती या ठिकाणी कि ते आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या ओबीसी चे अधिकार ओबीसीच्या सवलती दिल्या जातील आणि म्हणून मी एक लाख ला एक मराठा लाख मराठा जो आहे तो आमच्यासाठी फार महत्वाचा आहे आणि म्हणून तुम्ही अतिशय संयमपणे या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यासाठी ज्या ज्या मागण्या आहेत सारती असेल इथं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल या सर्वांना न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करू आणि मगाशी आपण सांगितलं की जे आंदोलनामध्ये मृत्यूमुखी पडले ते त्यांना देखील कुटुंबाला वाऱ्यावर आपण सोडणार नाही नोकऱ्या बाबतीमध्ये त्यांना मोबदला नुकसान भरपाई जी आपली सरकारचं कर्तव्य म्हणून आपण जे ऐंशी लोकांना दहा लाख रुपयाप्रमाणे आपण त्यांनाही मदत दिली नोकऱ्याही देणार आहोत मला वाटत यामध्ये जे आपण सांगितलं सरकार आज तुमचं सर्वसामान्यांच सरकार आहे आणि म्हणून या सरकारने जे घेतलेले निर्णय आहेत गुन्हे मागे घेण्याचे असतील इतर जे काही असतील ते पूर्णपणे त्याची अंमलबजावणी सरकार करेल हा शब्द या ठिकाणी मी देतो आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो हो, अतिशय शिस्तीने आपण हे आंदोलन पूर्ण केलं आणि म्हणून यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला न्याय देताना इतर कुठल्याही समाजावर ओबीसी समाज असेल इतर समाज असेल गोविंद या ठिकाणी आणि त्यांना देखील आपण आपण आज जो घेतला कायम आपल्याला एवढीच विनंती आहे परतीचा प्रवास अतिशय आपण करावा काही कुणालाही आंदोलन पाहायला हे आंदोलन आणि या मागणी आपल्याला भेट सरकार पूर्णपणे गंभीर आहे आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदा पवार या सगळ्या मंत्रिमंडळाशी चर्चा करून आपण आले सगळ्या सगळ्या सरकार म्हणून आपण सगळे तुमच्या पाठीचे आहे Keadilan bersangi Santo, ane akan senyap di era satu baru, ane tidak ada di sini pada kolam. Jawa, Jaya, Jaya Maharaj, ane Jaya Surah, Jaya Surah, Khatrabati Swadi Maharaji. एक धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र अरे घाटला घाटला तुम्हाला माझा या कार्याला आधार कागा वेळ का तुम्ही आपले भाऊ माझ्या नावाला काय ना घाला का हो पोलीस बंधू कायम मराठा समाजाचा हिताच्या राहू द्या कारण त्याच्यावरती सगळ्या जिल्ह्याला याच्या लागू व्हाव्या प्रमाणपत्र पासून उद्यापासूनच धन्यवाद सगळ्यांनी सांग सगळ्यांनी हिरा महत्वाला पवार नसल्याचं माझ्या गावाकडे जाऊन था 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 तारे। तारे। था था। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका